बोरगाव इथं होलसेल दुकानाला आग, सुमारे 9 लाखांचं नुकसान. बोरगाव शहरातील बालाजी कॉन्फेक्शनरी होलसेल दुकानाला रविवारी सायंकाळी सुमारे 7:30 वाजता अचानक आग लागल्यानं यामध्ये सुमारे 9 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेनं हळहळ व्यक्त करण्यात येते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की ढोणेवाडी येथील आप्पासाहेब दिपाळे यांचं बोरगाव इथं बालाजी कॉन्फेक्शनरी होलसेल दुकान आहे. स्वीट, बिस्किटं, चॉकलेट्स, कुरकुरे, चिप्स, गोळ्या, फरसाण व अन्य पदार्थांचे होलसेल दुकान आहे. दुकानात नेहमीच मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी मटेरियल उपलब्ध असतं. आज सायंकाळी सुमारे 7:30 वाजता आप्पासाहेब दुकान बंद करून काही कामानिमित्त बाहेर गेले असता दुकानात अचानक आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच बाजूला असलेल्या सर्वच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन आपापल्या घरातील असलेलं पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आग आटोक्यात आणण्यास मदत झाली. लागलीच नागरिकांनी सदलगा येथील अग्निशामक दलाला माहिती दिली. अग्निशामक तातडीने घटनास्थळी धाव घेऊन संपूर्णपणे आग विझवली. मात्र या आगीत सुमारे 9 लाखांहून अधिक नुकसान झालं. सर्व पदार्थ आगीच्या भक्ष्यस्थानी झाले. किराणा मटेरियल सोबतच काही रोख रक्कम जळाली. आप्पासाहेब यांनी कष्टातून हे दुकान उभं केलं होतं. अत्यंत परिश्रम घेऊन त्यांनी हा व्यवसाय सुरुवात केला होता. अत्यंत मनमिळाऊपणे असल्यानं त्यांना व्यापारी वर्ग अधिक होता. पण अचानक झालेल्या या घटनेमुळे त्यांचं संपूर्ण दुकान आगीत जळून खाक झालं. त्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत होती. कष्टकरी व गरिबीतून त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्यानं शासनाकडून त्यांना मदत मिळावी अपेक्षा नागरिक व व्यापारी वर्गातून केली जाते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.